नमस्कार, Lajjatdar तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया. मी इथे अर्धा किलो पातळ पोहे घेतले आहेत, त्याला काही जण कागदी पोहे असंही म्हणतात. त्यानंतर शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले आहेत, पन्नास ग्रॅम सुकं खोबरं कापून घेतलंय पातळ कापून, पन्नास ग्रॅम काजू घेतले आहेत, पन्नास ग्रॅम भाजलेली डाळ घेतली आहे, पन्नास ग्रॅम हिरवी मिरची घेतली आहे, सात आठ लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कढीपत्ता आणि इथे फोडणीसाठी अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा खसखस, एक चमचा दळलेली जाडसर साखर, एक चमचा सफेद तीळ आणि अर्धा चमचा मीठ आणि तेल लागणार आहे आपल्याला. आता मी हे पोहे सुके भाजून घेणार आहे. अगदी तेल बिल काही घालणार नाही आहे, असे सुके भाजणार आहे. पोहे मी दोन दिवस चांगले उन्हात सुकून घेतले आहे, नाहीतर ते आकसतात म्हणून चांगले सुकून घेतले आहे. आणि आता हे भाजले ना की आपला कमी तेलात अगदी चिवडा होणार, तेलकट चिवडा होणार नाही मग असे आधी भाजून घेतल्यामुळे. हे बघा, आता हे पोहे भाजून होत आले आहेत. जवळजवळ मी पाच मिनिटं तरी भाजले आणि माझं भाजायचं टोप कसा जा जाड बुडाचा पण आहे. आता मी मोठ्या बर्नरवर बा मोठा बर्नर बारीक करून त्याच्यावर भाजते, तरी पण खाली लागत बिगत नाही. आता वास पण आला बघा, थोडा भाजलेल्याचा वास पण येतो. तुम्हाला जर नाही कळलं तर तुम्ही थोडे असे खाऊन बघितले तरी चालेल. आता हे भाजून झालेले आहेत, मी आता काढून घेते. आता पोहे थंड होईपर्यंत मी शेंगदाणे आणि खोबरं, काजू, डाळ वगैरे भाजून घेते. ते थोडंसं तेल टाकून पहिल्यांदा मी डाळ भाजून घेते. डाळ मी अशीच भाजून घेणार आहे, तेल वगैरे काही टाकणार नाहीये. थोडीशीच गरम करून घेणार, कारण ही डा भाजलेलीच डाळ असते ना. डाळ आता ही भाजून झाली आहे, काढून घेते. थोडं तेल टाकून मी काजू भाजून घेते. हे बघा, आता काजू पण भाजून झाले आहे. आता आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे त्याच तेलामध्ये.
हे बघा, आता खोबरं पण भाजून झालंय. आता हे पण मी काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये मी अर्धी पळी तेल टाकते आणि शेंगदाणे भाजून घेते. हे बघा, आता शेंगदाणे फटफटायला लागले आहेत. आता हे आपल्याला चांगले फटफटायचे थांबेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, आता फटफटायचे थांबलेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. हे बघा, आता हे सगळं आपलं भाजून घेऊन झालेलं आहे. पोहे सुद्धा सुके भाजलेत पण त्याचा कलर वगैरे बदललेला नाहीये, तुम्ही बघू बघू शकता. आता मी इथे फोडणीसाठी टोप गॅसवर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता हे तेल घेतलंय अडीच पळ्या. तुम्हाला मी पळी दाखवते. ही माझी तेलातली पळी आहे. ह्या पळीने मी अडीच पळ्या तेल घेतलंय. ते मी आता ह्या टोपामध्ये टाकून घेते. हे बघा, हे तेल एकदम बरोबर होणार अर्धा किलो पोह्यांसाठी. आता मी तेल तापायला ठेवलंय. आता मी लसूण थोडीशी ठेचून घेते. मी इथे माझ्या लसणीच्या पाकळ्या थोड्या मोठ्या आहे मोठ्या आहेत, त्याच्यामुळे मी पाच पाकळ्या घेतल्या आहेत. तुमच्या बारीक असतील तर पाच ते सात पाकळ्या घेऊ शकता. आता मी एकदम सुरुवातीला याच्यामध्ये लसूण घालून घेते. आता मी लसूण थोडी साईडला करून ठेवते. अशा पद्धतीने थोडी साईडला करून ठेवायची. आता मी याच्यामध्ये राई घालणार आहे. राई तडतडायला लागली आहे. राई तडतडून झाली आहे. आता मी कढीपत्ता घालणार आहे. आता गॅस आपला मीडियम ठेवलेला आहे. आता आपल्याला मिरची घालायची आहे. हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या घालते मी. त्या पण आपल्याला चांगलं भाजून घेतल्या पाहिजेत, त्या कच्च्या राहता कामा नये, नाही तर आपला चिवडा नरम होईल. हे बघा, आता आपल्या मिरच्या भाजायला आल्या आहेत. तर आपल्याला याच्यात हळद घालायची आहे. ही हळद मी अर्धा चमचा घेतली आहे, अर्धा किलोला अर्धा चमचा. आता आपल्याला थोडं साईडला करून मध्ये तीळ घालायचे आहेत, सफेद तीळ. हे बघा, तीळ फटफटायला लागले आहेत. आता आपण त्याच्यात खसखस घालणार आहोत.
आता ही लसूण पण एकत्र करायची, साईडला ठेवली होती ती, आणि सगळं आपण असं ढवळून घ्यायचं. हे बघा, अजूनही कढीपत्ता बघा कसा हिरवागारच आहे, करपलेला वगैरे नाही. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत. हे मीठ सुद्धा मी अर्धा चमचा घेतलंय, तर अर्धा किलो पोह्यांसाठी अर्धा अर्धा चमचा मीठ एकदम बरोबर परफेक्ट होणार आहे. आता हे मीठ पण आपण मिक्स करून घेऊया फोडणीमध्ये. आता आपली फोडणी वगैरे व्यवस्थित झालेली आहे बघा. आता आपल्याला पोहे घालायचे आहेत. पोहे आपले आधीच भाजून कुरकुरीत झालेलेच आहेत. त्याशिवाय आपण उन्हामध्ये पण कुरकुरीत केले, त्याच्यामुळे लवकर कुरकुरीत झाले ते. आता चिवडा ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आपल्याला फोडणीमध्ये. हे आता असे परतत राहायचे. थोडे सफेद जरी दिसले तुम्हाला तरी थोड्या वेळाने सगळे एक व्यवस्थित एकजीव होणार. आता आपण हे भाजून घेतलेले सगळे डाळी वगैरे घालायचे आपल्याला एक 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 एक. आता डाळ घातली, परत परतून घ्यायची. आता आपण खोबरं घालूया. आता शेंगदाणे घालूया. आता काजू घालायचे. आता असंच आहे आपल्याला पाच मिनिटं तरी परतत राहायचं आहे एकसारखं. हे बघा, आता पाच मिनिटं झालेली आहे. चांगला आपला कुरकुरीत आणि चुरचुरीत चिवडा तयार झालाय. आता आपल्याला ह्याच्यामध्ये साखर घालून घेते मी. साखर घातल्यानंतर परत दोन मिनिटं आपल्याला परतायचं आहे. ही पण साखर एक चमचा घेतली होती मी. हे बघा, आता साखर घातल्यानंतर दोन मिनिटं झालेली आहे. आता आपला खमंग चिवडा तयार झालाय. आता गॅस मी बंद करते. असं थंड करायला ठेवायचा आणि थंड करून मग डब्यात भरायचं आहे. आता आपला चिवडा तयार झाला आहे, एकदम खमंग आणि स्वादिष्ट. तुम्ही पण माझ्या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंट्समध्ये कसा झाला हे सांगायला विसरू नका. माझ्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.